छत्रपती संभाजीनगर शहरातील शासकीय कॅन्सर रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णाला अन्ननलिकेचा कॅन्सर असून या उपचारासाठी मदत करावी असं आवाहन रुग्णाच्या मुलीने केलं आहे.
या रुग्णावर शासकीय कर्करोग रुग्णालयात किमोथेरपी, रेडिएशन उपचार सुरू आहेत. त्यांच्या पोटात ट्यूब टाकली असल्याने त्यातून फळांचे ज्यूस, दूध, नारळ पाणी, औषधी दिली जात आहेत. मात्र यासाठी पैसे कमी पडत असल्याने शक्य होईल तितकी मदत फोन पे किंवा अकाउंटला पाठविण्याचं आवाहन या कुटुंबियांच्या वतीने करण्यात आलंय.
नमस्कार, माझं नाव संजीवनी साहेबराव चाबुकस्वार. मी औरंगाबाद शहरामध्ये राहायला आहे. तर माझ्या वडिलांना अन्ननलिकेचा कॅन्सर आहे. तर त्यांच्यावर सध्या आमकास हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत, शासकीय कर्करोग रुग्णालयामध्ये. तर त्यांना अन्ननलिकेचं कॅन्सर असल्यामुळे त्यांच्या पोटामध्ये ट्यूब टाकलेली आहे. तर त्यांना सध्या अन्ननलिकेमधूनच फळांचं ज्यूस, दूध, नारळ पाणी वगैरे चालू आहे देणं. तर मी अशी विनंती करते की तुमच्याकडून होईल तेवढे सहकार्य माझ्या पप्पांच्या उपचारासाठी आणि खाण्यापिण्यासाठी करावं. याच्यावर मी सरांना सांगितलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही मदत करू शकता. 10 रुपयापासून तर तुम्हाला होईल तेवढी मदत तुमच्याकडून करा, अशी मी हात जोडून विनंती करते सगळ्यांना.